या लोकांच्या नादी लागू नका. असे लोक लय मेले, लय जन्मले, त्यानं प्रत्येकाला नावं ठेवले. आता जे लोक म्हणतात अहो आमचे दूरचे काहाला घेता, घरातलेच लेकरं मायबापाला लाता मारायला. तुम्हाला उदाहरण माहिती नाही, ते रडून सांगायचं आपलं मॅटर नाही. तुम्हाला सरळ सरळ सांगतो बघा. मनुष्य जन्माला आईला आता मुलगा आहे, कोणा जन्म दिला त्याला? आईनं बापानं दिला. पण तेच पोरग कोणाला लाता मारायला? त्याच आई वडिलाला मारायला. हे त्याची चुकी नाही, कवा कवा आई वडिलाची चुकी आहे. काय कोठं कोठं तरी संस्कार कमी पडतात आणि संस्कार कमी पडले की अंत्यसंस्कार जवळ आल्याशिवाय राहत नाही. अंतिम संस्कार यायचा असेल तर त्याच्या आधी जराशे संस्कार द्या, म्हणजे अंतिम जरा चांगला होईल, नाही तर काहीच होई नाही, त्याचा काही विचारही नाही, काहीच नाही. म्हणजे लोकनिंदेमध्ये पडू नका की मी परमार्थ करत असताना कसा करायलो काय नाही, लोक मला पाहायले का, मी करायल्यावर कोणी म्हणाले का बा हे देवदेव करते. नाही नाही, याच्या नादी लागू नका. लोकांच्या जर विचारावर तुम्ही गेले तर तुम्ही काहीच करू शकत नाही. लोक बोललं तर म्हणतात लय बडबड करते, नाही बोललं तर मुक्क म्हणत नाही, मुक्का गोई नाही म्हणतात, पक्का गोई नाही म्हणतात, ते बोलत नाही. जास्त बोललं बडबड, नाही बोललं असं केलं असं नाही केलं असं, मोय बी जास्त वेळ जर Kirtan केलं तर दादासारखं म्हणू शकते एखादं, अहो लय दिवस झालेला कीर्तनच नाही. आणि कमी वेळात जर आता तीस मिनिटात आटपलं, काय येणार हाय, आलं तितकं बोंबलं गेलं. म्हणजे सांगलं तरी बोलतात आणि ते केलं तरी बोलतात. लग्न नाही केलं तर पोरगी भेटणं म्हणून नाही केलं म्हणून, आणि केल्यावर म्हणतात मग जमतच काही नव्हतं तर केलं का हाला मग, असंही म्हणतात. दोन्ही कोण वाजवतात. म्हणून एक या गोष्टीतून बाहेर या. आणि